नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बंधूंनो, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये कास्ट्राईब या संघटनेचे नेते आदरणीय अरुण गाडे साहेब हे पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. त्याचबरोबर समता सैनिक दलाचे कमांडर आदरणीय अशोकजी बोंदाळे सुद्धा इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आशा वर्कर युनियनचे नेते आदरणीय राजेंद्र साठे सुद्धा इथे आलेले आहेत. संविधान परिवाराचे मुख्य संयोजक प्राध्यापक राहुल मुन सुद्धा इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे प्राध्यापक संघटनेचे नेते आदरणीय मनीषजी वानखेडे सर सुद्धा इथे आलेले आहेत. मी गाडे साहेबांना विनंती करतो, त्यांनी पत्रपरिषदेला संबोधित करावं.
हे प्रथम परिचय करून देतो आपणा सर्वांना. माझ्या बाजूला बसलेले आहे प्राध्यापक राहुल मुन, संविधान परिवार. त्यांच्या बाजूला बसलेल्या समता सैनिक दलाचे आदरणीय अशोक बोंदाडे सर, साईडला बसलेले आहेत राजेंद्र साठे, सीटूचे कामगार नेते, सीटू संघटनेचे. बाजूला बसलेल्या प्राध्यापक एम एस वानखडे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष आहे महाराष्ट्राचे, आणि अरुण साखर आहे सामाजिक कार्यकर्ता, राजेश डेंगरे आहेत, रवी रवी कोठारे आहेत. मित्रो, परदेशी शिष्यवृत्ती आपल्याला माहीत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या अनुसूचित जातीच्या पस्तीस लोकांना, तेहतीस लोकांना विदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी पाठवले होते आणि त्याच आधारावर घेऊन महाराष्ट्र शासनाने अकरा जून दोन हजार तीनला परदेशी शिष्यवृत्ती महाराष्ट्रात अनुसूचित जाती व नवबौद्धांसाठी लागू केली. आतापर्यंत दरवर्षी त्याच्यात काही सुधारणा होत होत आतापर्यंत आलेल्या आहे. त्या दोन वर्षामध्ये, मागच्या दोन वर्षामध्ये बार्टी ही संस्था आपल्याला माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था जी आहे आणि संशोधन शिक्षण संस्था, तर याच्या माध्यमातून अनुसूचित जाती व नवबौद्धांच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले जातात, फेलोशिप दिले जाते पी एच डीसाठी, परंतु ही शिष्यवृत्ती जी आहे, परदेशी शिष्यवृत्ती ही दिली जात नाही. या बार्टीच्या आधारावरती सारथी आली, म्हणजे सारथी म्हणजे मराठा समाजासाठी लागू झालेली आहे, ओबीसीसाठी महाज्योती लागू झालेली आहे, अमृत लागू झालेली आहे, टी आर टी I सुद्धा आहे जे आदिवासींसाठी. अशा वेगवेगळ्या प्रवर्गासाठी वेगवेगळ्या या संस्था बार्टीच्या आधारावर निर्माण झाल्या.
मागच्या वर्षी म्हणजे नोव्हेंबर वीस तेवीसला या सरकारने असं घोषित केलं की समानतेचं धोरण आणायचं. आज समानतेचं धोरण आणताना त्यांनी अनुसूचित जातीवरती अन्याय केला परदेशी शिष्यवृत्तीमध्ये. पूर्वी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना म्हणजे जे जागतिक नामांकन विद्यापीठ असतात एक ते हजारपर्यंत, तर पहिले एक ते शंभरपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे त्या विद्यार्थ्यांना इन्कम लिमिट नव्हती, म्हणजे संपूर्णतः इन्कम कुठल्याच प्रकारचं लागत नव्हतं. त्यामुळे अनेक विद्यार्थी त्यांचा फायदा घेत होते. यावर्षी ती अट लागू केली आणि सरसकट आठ लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा ठेवली. म्हणजे आठ लाखाच्या वर उत्पन्न असणाऱ्याला त्याची फेलोशिप आपले शिष्यवृत्ती मिळणार नाही. आता मला एक सांगा, आजच्या जमान्यामध्ये सत्तर हजाराच्या वरतं या पासष्ट हजाराच्या वरतं इन्कम असणारा व्यक्तीला ती शिष्यवृत्ती मिळू शकत नाही. आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तर या शिष्यवृत्तीचा गंधही नसतो. म्हणजे जाणून बुजून विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीपासून वंचित करण्याचं षडयंत्र या सरकारने आखलेलं आहे. आज समानता म्हणजे कुणाशी? अनुसूचित जाती आणि मराठीच्या मराठा समाजाची समानता होऊ शकतो, ओबीसीची अनुसूचित जातीची समानता होऊ शकते. अनुसूचित जातीला संविधानामध्ये अनेक तरतुदी केलेल्या आहेत. आपल्याला माहित असेल की आर्टिकल शेहेचाळीस नुसार शैक्षणिक व सामाजिक संरक्षण प्रदान केलेलं आहे. आता आपल्याला शैक्षणिक संरक्षण काय दिलेलं आहे शेहेचाळीस नुसार? वयाची सूट दिलेली आहे, मार्काची सूट दिलेली आहे. परंतु असं असताना पंचावन्न टक्क्यापासून पंचावन्न टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्याची मार्काची लिमिट त्यांनी केली आणि ती दहावी बारावी नव्हे तर पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुद्धा पंच्याहत्तर तुम्हाला आर्टमध्ये याला तुम्हाला मिळू शकतात का? पंच्याहत्तर टक्के पदव्युत्तरमध्ये तुम्हाला मिळू शकत नाही एवढ्या मार्क. म्हणजे या प्रकारे जेणेकरून हे विद्यार्थी या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिले पाहिजे अशा प्रकारचं हे धोरण. दुसरं महत्त्वाचं, अरे आता कुठंतरी या समाजाला सवलती मिळायला लागल्या, आरक्षण मिळायला लागलं, तो कुठं शिकू लागला, तुमच्या पोटात दुखायला लागलं. म्हणजे उच्च शिक्षणापासून हा विद्यार्थी कशा प्रकारे दूर राहिला पाहिजे अशा प्रकारचे धोरण तुम्ही आखायला लागले. एका कुटुंबातून एकाच व्यक्तीला शिष्यवृत्ती मिळेल. पहिले दोन होती, मुलगा असो की मुलगी असो, दोन विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती एका कुटुंबातून मिळत होती, ती त्यांनी रद्द केली. हे काय लावलंय?
अशा प्रकारचे धोरणं त्यांनी आखले आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आक्रोश निर्माण झाला. आणि म्हणून कास्ट्राईब महासंघाने यामध्ये जनजागृती केली. गावा गावात आम्ही सगळ्या लोकांना यापासून जागृत केलं. समाजामध्ये आक्रोश निर्माण झाला. अनेक विद्यार्थी या शिष्यवृत्तीपासून वंचित राहण्याचं दिसल्यामुळे आम्ही घोषित केलं. माझ्यासोबत बसलेल्या समता सैनिक दल, Buddhist society of India, संविधान परिवार, आम्ही सर्वांनी असं ठरवले की आझाद
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.